फोर्सफुली झालेलं नाहीये, जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे. नसता ती महिला ओरडली असती, बऱ्याच त्या ठिकाणी वाद झालेला असता, कारण महत्वाचं ठिकाण आहे, रहदारीची ती जागा आहे, बस स्टँड आहे, जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला कोर्टामध्ये हजर केलेला आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काही संघटना या ठिकाणी कोर्टाच्या आवारात आंदोलन करणार होत्या. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर संध्याकाळी सहा वाजता त्याला कोर्टात हजर केलेलं आहे आणि आता आतमध्ये कोर्टरूममध्ये युक्तिवाद सुरू आहे. यामध्ये आरोपीच्या वकिलाने एक अत्यंत धक्कादायक युक्तिवाद केलेला आहे. तो युक्तिवाद असा होता आरोपीच्या वकिलाने केलेला की आरोपीच्या वकिलाकडून दोन दिवसाच्या पोलीस कोठडीची फक्त मागणी करण्यात आली आहे. तर आरोपीचा हा चेहरा आहे जो टीव्हीवर दाखवला जातोय त्याच्यावर मीडिया ट्रायल केलं जातंय असं आरोपीच्या वकिलाचं म्हणणं आहे. हा गुन्हा एवढा गंभीर नसल्याचं देखील आरोपीचे वकील कोर्टामध्ये सांगताना पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे मुलगी ही स्वतःहून बसमध्ये गेल्याचं देखील आरोपीचा वकील म्हणतायत. कुठलाही अत्याचार झाला नाहीये. आणि यामध्ये एक सर्वात महत्वाचा आणि धक्कादायक जो दावा आहे तो आरोपीच्या वकिलांनी केलेला आहे की या दोघांमध्ये संमतीने शारीरिक संबंध झाल्याचा जो धक्कादायक युक्तिवाद आहे तो आरोपीच्या वकिलांनी केलेला आहे.
वरच्या केसेस या चोरीच्या आहेत, त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही असं आमचं म्हणणं होतं. त्यांनी जी पीसी मागितली होती त्या पीसी मध्ये मेहरबान कोर्टाने बारा मार्च पर्यंत त्याला पीसी दिलेला आहे.
युक्तिवाद काय झालं? युक्तिवाद काय झालं?
युक्तिवाद काय केलं तुम्ही?
सरकारी वकिलांनी काय
सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद?
त्या आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत.
युक्तिवाद केला?
याशिवाय जी वेळ होती घटनेची ती पाच पंचेचाळीस म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेलं नाहीये. आणि जे दोन वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता, अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे. त्या
सरकारी वकिलांनी काय केलं? सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला?
सरकारी सरकारी वकिलांचं तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला मोबाईल पाहिजे, घटनेच्या वेळेचे कपडे पाहिजे, अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं. त्यामध्ये
मग काय झालं? मग कोर्टाने काय केलं?
मग पोलिसांचं काय म्हणणं होतं? तुमचं काय म्हणणं आहे आता?
आणि कोर्टाने काय सांगितलं?
आता आमचं म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, बारा मार्चला पुढील जे काही होईल ते होईल, बाकीचे डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही. या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल. याशिवाय अजून एक महत्वाची गोष्ट, त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे. त्याचा भाव सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो.
म्हणजे तुम्हाला संशय का तो आहे म्हणून?
नाही, तो अजूनही सांगता येणार नाही, पण पुढची गोष्ट होईल.
पोलिसांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला.
पूर्ण घटनाक्रम पोलिसांनी सांगितला, त्याच्यावर तुमचा काय युक्तिवाद होता?
ओके, आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये, जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे. नसता ती महिला ओरडली असती, बऱ्याच त्या ठिकाणी वाद झालेला असता, कारण महत्वाचं ठिकाण आहे, रहदारीची ती जागा आहे, बस स्टँड आहे, जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
याच्यावर न्यायाधीशांचं काय म्हणणं होतं? काही युक्तिवाद समोर आले?
न्यायाधीशाने काही म्हणलेलं नाहीये, न्यायाधीशाने फक्त ऐकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने बारा जानेवारी अशी ऑर्डर केलेली आहे, आदेश केलेले आहे.
आयोने काय जप्त केलं? आयोचं काय म्हणणं होतं?
आयो आयोने अजून जप्त केलेले नाही, आयोला जप्त करायचे आहेत. बाकीच्या गोष्टी फॉरेन्सिक लॅबसाठी पाठवण्यात आलेल्या आहे.
तर म्हणणं आहे की संमतीने झालंय, तर आरोपी हा पळून का गेला? तो तीन दिवस का पळून लपला होता?
प्रकरण हे एवढं गंभीर स्वरूपाचं आहे की त्याने जे काय केलं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेली गोष्ट आहे.
तुम्ही तुम्ही म्हणताय संमतीने झालंय, तर तुम्ही म्हणता
तक्रार काय केली मग पीडितीने?
हो, मग कारण त्यानंतर तो आपणच आपणच मीडियाने आपणच मीडियाने ह्या ज्या बातम्या पसरवलेल्या त्याची आयडेंटिफिकेशन झालेलं आहे. चला,
गंभीर गंभीर सर, गंभीर प्रकार कसला? गंभीर नेमका प्रकार काय होता?
पीडितेने काय तक्रार केली?
मीडियाने केला, मीडियाने त्याला गंभीर केलंय
नाही, पीडितेने पीडितेने काय तक्रार दाखल केली होती?
तो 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 मीडियाच्या भीतीने पळून गेला की काय?
असंच म्हणावं लागेल, कारण मीडियाने ट्रायल चालवलेली आहे की माझं अशा अशा प्रकारे शारीरिक शोषण केलं गेलेलं आहे, बसमध्ये माझ्यासोबत बळजबरी केली गेलेली आहे, माझा लैंगिक अत्याचार केले, अशा प्रकारची पीडितेची तक्रार आहे.
पीडितेने काय तक्रार केली? सीसीटीव्ही दिसत होता, सीसीटीव्ही दिसतंय की ती स्वतः
पण सर सर
सीसीटीव्ही किती क्लिअर आहेत किती नाहीयेत, सिक्स्टीन फाय बी म्हणजे जे काही तांत्रिक पुरावे असतात त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा, हे साक्ष पुरावा अधिनियम जे नवीन कायदा आलेला आहे त्याच्यानुसार ते पुढे ठरेल.
मताने झालंय तर पीडितीने तक्रार का दिली ही गोष्ट पण समोर येते.
ही नक्कीच समोर येईल जेव्हा प्रकरण चालेल. आम्हाला न्यायाधीशावर पूर्ण विश्वास आहे, प्रकरण जेव्हा चालेल नक्कीच.
त्याच्याशी तुम्ही बोललात का?
तुम्हाला खरंच वाटतंय का असं काही झालंय?
अरे तुम्ही त्याच्याशी बोललात का?
तिच्याशी बोलायचा माझा संबंध नसतो अजून, पीडितेशी बोलायला आरोपीच्या वकिलाचा काही संबंध
पीडितेशी नाही, तुम्ही आरोपीशी, तुमच्या क्लायंटशी बोललात का?
अजून अजून आरोपीशी आमचं बोलणं झालेलं नाहीये, कारण आज त्याला उशिरापर्यंत आलेला.
जीविताला काही धोका आहे तुम्हाला वाटतं का?
हो हो, त्याच्या आयडेंटिटीमुळे त्याच्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागत आहे. मीडियाने त्याचे जे फोटो व्हायरल केलेले आहेत, त्याच्या कुटुंबाला आज उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यांच्या बचावासाठी काहीतरी पोलिसांनी पण केलेलं पाहिजे, शासनाने त्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
त्याच्या जीविताला धोका वाटतो का तुम्हाला?
शंभर टक्के त्याच्या जीविताला धोका वाटतो. आज जे वातावरण आहे सगळ्या ठिकाणी पेटलेलं आहे, तर नक्कीच त्याच्या जीविताला धोका आहे.
तुम्हाला खरंच असं वाटतंय का का हे सगळं संगमताने झालेलं आहे तुम्ही जे म्हणताय?
मला वाटण्याचा प्रश्नच नाहीये. मी ऍडव्होकेट आहे, एक वकील म्हणून आरोपीची बाजू मांडणं हे माझं काम आहे. देव चांगल्या माणसालाही अन्न देतो, वाईट माणसालाही अन्न देतो, तो अन्न देताना कुणाशी भेदभाव करत नाही. म्हणून माझं काम, मी फक्त एक वकील आहे, न्यायाधीशासमोर खरी बाजू आणणे हे माझं काम आहे.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.